तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. 2 आठवड्याच्या ब्रेकनंतर आज आपण पुन्हा भेटतोय, पुन्हा नवे विषय, नव्या चर्चा आणि नवा दृष्टिकोन घेऊन. मित्र हो, गेल्या 15 दिवसात मी महाराष्ट्रात नसलो तरी महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींवर माझं बारीक लक्ष आहे आणि सगळ्यात जास्त लक्ष होतं लाडकी बहीण या योजनेवर. लाडकी बहीण या योजनेचे ढोल गेले महिना दीड महिना वाजताहेत आणि असं सांगितलं जात आहे की लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीचं जीवदान आहे. याचं कारण या योजनेमुळे जसं मध्य प्रदेशात भारतीय जनता पक्षाला हात मिळाला तसाच हात महाराष्ट्रात महायुतीला मिळणार आहे असं म्हटलं जात होतं. म्हणून या योजनेकडे सर्वांचं लक्ष लागलंय आणि महायुतीच्या सरकारने, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी जाहीर केल्याप्रमाणे 14 ऑगस्टला, काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या योजनेचे पहिले 2 हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काल 14 ऑगस्ट आणि आज 15 ऑगस्ट, 2 दिवस मिळून 80 लाख लाडक्या बहिणींना लाभ झालाय असं सरकारतर्फे माहिती आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. खरोखरच या 80 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे पडले आहेत की नाही याची प्रचिती येत्या काही दिवसातच येईल. पण सरकार आकडा सांगतोय 80 लाख. मी डोळे बंद करून आंधळेपणाने या आकड्यावर विश्वास ठेवणार नाही. या आकड्याला आधार देणारा काही पुरावा सरकार देईल, काही याद्या प्रसिद्ध करेल किंवा ठिकठिकाणचे रिपोर्टर्स जेव्हा लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेल्या महिलांच्या घरी जाऊन खरोखरच 80 लाख हा मोठा आकडा आहे, 1.5 कोटी महिलांनी अर्ज केलेले आहेत, 80 लाख महिलांना जर पहिल्या 2 दिवसामध्ये 3,000 रुपये मिळाले असतील, म्हणजे 2 महिन्याचा 1,500चा हप्ता मिळाला असेल, तर सरकारच्या दृष्टीने ती खरोखरच नोंदण्यासारखी गोष्ट आहे. परंतु या लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला आधार मिळणार आहे का? लोकसभा निवडणूक गमावली होती महायुतीनं, आता विधानसभेत ही लाडकी बहीण तिला मदत करणार आहे का? ज्या 1.5 कोटी महिलांनी या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत त्यांची मतं महायुतीला पडणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. याचं कारण ही मतं मिळावी म्हणूनच महायुतीच्या सरकारने ऐनवेळी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना जाहीर केलेली आहे.
एकूण अंदाज घेतला तर 1.5 कोटी महिलांनी जरी अर्ज केले असले तरी या महिलांना गृहीत धरणं महायुतीच्या दृष्टीने धोकादायक ठरणार आहे. 1.5 कोटी महिलांनी अर्ज केले, आम्ही बहुसंख्य महिलांना महिना 1,500 रुपये दिले, पहिल्या 2 महिन्याचे पैसे दिले, आणखी 3 महिने देणार आहोत वगैरे महायुतीचे नेते सांगतायत. पण यातल्या किती महिला या महायुतीला मतदान करतील याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. किंबहुना या महिलांना गृहीत धरणं म्हणजे सत्ताधारी महायुतीचे नेते या महिलांना लाचार समजतायत, या महिलांचा अपमान करतायत, या महिलांचा जो मताधिकार आहे, जो पवित्र मताचा अधिकार आहे त्याला पायदळी तुडवतायत असं म्हटलं पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला सरकारी तिजोरीतून पैसे देतो, तुम्ही आम्हाला मत द्या असं सांगणं सुद्धा निवडणूक प्रक्रियेचा अपमान आहे. किंबहुना निवडणुकीच्या तोंडावर अशी योजना जाहीर करावी लागली महायुतीच्या सरकारला, म्हणजेच महायुतीच्या सरकारने गेली 2.5 वर्ष फारसं काही काम केलेलं नाही आहे, त्यामुळे ही लालूच महिलांना दाखवावी लागते असा त्याचा अर्थ काढला जाण्याची शक्यता आहे. म्हणून एका बाजूला महायुतीचे नेते असं म्हणत असले की मध्य प्रदेशात हे मॉडेल यशस्वी झालं, आता महाराष्ट्रातही होईल, तर मी तुम्हाला सांगतो, गावोगावच्या महिलांकडून येणारे रिपोर्ट्स वाचले, वार्ताहरांच्या बातम्या वाचल्या, या लाडकी बहीण योजनेमध्ये जे गोंधळ होत आहेत, भ्रष्टाचाराचा कलंक लागतोय हे वाचले तर महाराष्ट्रातल्या महिला खूप हुशार आहेत असं म्हटलं पाहिजे. सरकारने एखादी योजना जाहीर केली आणि त्या योजनेतून जर गरीब महिलांना दरमहा पैसे मिळणार असले तर ते पैसे घ्यायला काय हरकत आहे असा विचार जर आमच्या लाडक्या बहिणी करत असतील तर त्यामध्ये काहीही गैर नाही आहे, मी तुम्हाला सांगतो. याचं कारण गरीबाला निकड असते, गरीबाला गरज असते पैशाची, आणि जर सरकार काही पैसे अशा प्रकारे देणार असेल महिलांना तर महिलांच्या हातात खर्चाला काहीतरी 4 पैसे उरतात. त्यामुळे महिलांना या पैशाचं आकर्षण वाटलं तर मी अजिबात आमच्या लाडक्या बहिणींना दोष देणार नाही, त्यांना लालूच दाखवणाऱ्या सरकारला मात्र दोष देईन. गावागावातून जे रिपोर्ट येत आहेत आणि आज जे टेलिव्हिजन चॅनलवर किंवा वेब पोर्टलवर महिलांच्या मुलाखती दाखवल्या गेलेल्या आहेत, 80 लाख खात्यामध्ये पैसे पडल्यावर त्या अर्थातच सरकारच्या बाजूने आहेत. अनेक वेळा वार्ताहर हा सरकारी प्रवक्ता बनून पैसे मिळाले तुम्हाला काय वाटतंय असं विचारतोय का असं वाटतंय, महिला अर्थातच आनंद व्यक्त करणार. पण या महिलांशी एकेकट्याने बोलल्यावर जे आढळतंय ती भावना वेगळी आहे.
आम्ही सरकारने दिलेले पैसे घेणार, हक्काने घेणार. याचं कारण हे पैसे सरकारी तिजोरीतून म्हणजे जनतेच्या पैशातून आलेले आहेत असं काही अंगणवाडी सेविका सांगताहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्या मैत्रिणीही हेच सांगतायत. मात्र हे पैसे घेतल्यानंतर आम्ही या सरकारला मत देऊ याची खात्री आम्ही देत नाही असंही त्या खाजगीत बजावत आहेत. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. लक्षात घ्या, ही योजना म्हणजे महायुतीचं मोठं गॅम्बल आहे, मोठा जुगार आहे. 1.5 कोटी महिलांना महिना 1,500 रुपये मिळून सुद्धा जर या महिला महायुतीला मत देण्याचं आश्वासन देत नसतील तर याचा अर्थ असा होतो की महायुतीच्या या लुटारू सरकारवर या महिलांचा अजिबात विश्वास नाही. पहिल्या महिन्याला पैसे मिळतील, दुसऱ्या महिन्याला पैसे मिळतील, कदाचित तिसऱ्या महिन्यालाही पैसे मिळतील. पुढे काय होणार? बहिणींना पैसे देणारे हे सत्ताधारी भाऊ गायब तर होणार नाहीत का? ते पळून जर जाणार नाहीत ना? किंवा नवे जे सत्ताधारी भाऊ येतील ते आपल्याला असे पैसे देतील का की वाढवून पैसे देतील? हे प्रश्न या महिलांच्या मनात असल्यास नवल नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, पैसे घेतील महिला, 1.5 कोटी महिलांना दिले तरी हरकत नाही, सर्वच्या सर्व पैसे घेतील महिला, पण या महिलातल्या 50% महिलासुद्धा महायुतीला मतं देतील असं मला वाटत नाही एकूण अंदाज घेतल्यावर. आणि जर ती मिळाली नाही तर मोठा फटका महायुतीला बसणार आहे. सरकारी तिजोरीतले पैसे तर जाणारच आहेत, पण अशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर एक गॅम्बल करूनही आपल्याला उपयोग झाला नाही म्हणून महायुतीतले नेते निवडणूक निकालानंतर रडत बसणार आहेत. मी तुम्हाला सांगतो, अशा प्रकारच्या कल्याणकारी योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करून त्या यशस्वी होतात असा अनुभव नाही. कल्याणकारी योजनांचा फायदा, त्याच्या जाहिरातींचा फायदा नरेंद्र मोदी सरकारला 2019च्या निवडणुकीत झाला होता, हे खरं आहे. पण 2024च्या निवडणुकीत महिलांचं मतदान बघितलं तर कल्याणकारी योजनांमुळे या महिलांनी मोदी सरकारला मतदान केलं असं दिसत नाही. उलट काही राज्यांमध्ये या महिलांनी कोणतंही आश्वासन इंडिया आघाडीने दिलेलं नसताना इंडिया आघाडीला सुद्धा भरघोस मतदान केलेलं आहे. त्यामुळे आम्ही महिलांना पैसे देऊ, आम्ही अमुक एका वर्गाला, शेतकऱ्यांना, दलितांना पैसे देऊ, सवलती देऊ आणि ते आम्हाला मतं देतील असं ठामपणे कुणीही म्हणू शकत नाही. कर्नाटकात आपल्या जाहीरनामात कल्याणकारी योजना जाहीर केल्यामुळे, महिलांना मोफत प्रवासाचं आश्वासन दिल्यामुळे किंवा इतर काही आश्वासनं दिल्यामुळे कर्नाटकातल्या काँग्रेसला फायदा झाला. पण लक्षात घ्या, काँग्रेस पक्ष हा कर्नाटकात सत्ताधारी नव्हता.
काँग्रेस पक्ष हा विरोधात होता आणि भारतीय जनता पक्ष हा सत्ताधारी पक्ष होता. भाजपचं सरकार पूर्णपणे बदनाम झालं होतं. 40%हून अधिक भ्रष्टाचार केल्याचा आरोप त्याच्यावर फिट्ट बसला होता. त्यामुळे काँग्रेसला फायदा झाला आणि या कल्याणकारी योजनांची मदत त्यांना जिंकायला झाली. तेव्हा हे जे एक नॅरेटिव्ह आहे की कल्याणकारी योजनांमुळे एखादा पक्ष जिंकेल किंवा नाही जिंकणार, हे नॅरेटिव्ह सरसकटपणे यशस्वी होणार नाही, हे लक्षात घ्या. तेलंगणामध्ये BRSचं जे सरकार होतं ते पूर्णपणे बदनाम झालं होतं, भ्रष्टाचारी सरकार म्हणून. योजनांची अंमलबजावणी नीट होत नव्हती, म्हणून लोकांनी काँग्रेसची निवड केली, फक्त कल्याणकारी योजनांमुळे नाही. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 2024च्या निवडणुकीत पुरुषांचं मतदान हे महिलांच्या मतदानापेक्षा जास्त झालेलं आहे आणि जे म्हणत होते की मोदी सरकारला कल्याणकारी योजनांचा फायदा होईल, ते त्यांचे सगळा अंदाज हा चुकीचा ठरला आहे. त्यामुळे महिला केवळ फायद्याचा विचार करत नाही, महिलासुद्धा राजकीय विचार करतात, हे आपण गृहीत धरायला पाहिजे. आज महायुतीचे नेते शिंदे, फडणवीस, अजित पवार हे गृहीत धरत नाही आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या तिघांनाही हे अनुभवी राजकारणी आहेत, हे लक्षात घ्यायला पाहिजे की महिला स्वतःचा राजकीय विचार करतात. राज्यात प्रश्न काय आहेत? राज्यामध्ये गद्दारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे, महाराष्ट्राचा अपमानाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, इतर अनेक प्रश्न आहेत तेही महत्त्वाचा आहे. त्यावर विचार न करता महिला केवळ 1,500 रुपये दिल्यावर आपल्याला मत देतील हा महायुतीचा भ्रम आहे. आणि हा व्हिडिओ जपून ठेवा, निवडणुकीनंतर तुम्हाला लक्षात येईल की या योजनेचा महायुतीला काही फायदा झालेला नाही. मित्र, काय झालंय बघा, पैसे वाटायला सरकारने सुरुवात केली. 80 लाख महिलांना पहिला हप्ता दिला, पहिला आणि दुसरा हप्ता दिला 3,000 रुपयाचा, असं सांगायला सुरुवात केली. पण इथे महाराष्ट्रातलं अर्थ खातं या आणि अशा योजनाविषयी आक्रोश करतंय, राज्याला इशारे देत आहे की तुमची अर्थव्यवस्था धोक्यात आलेली आहे. राज्याची वित्तीय तूट 2 लाख कोटी झालेली आहे, लक्षात घ्या. अशा भरमसाठ योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केल्यामुळे ही तूट 2 लाख कोटी झालेली आहे. आधीच्या अर्थसंकल्पामध्ये 1,10,000 कोटींची तूट अपेक्षित होती. त्यात पावसाळी अधिवेशनात 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या अर्थमंत्र्यांनी ठेवल्या, म्हणजे जवळजवळ 2 कोटी रुपयाची तूट झालेली आहे. आणि महाराष्ट्र राज्याचं एकूण जे उत्पन्न आहे या उत्पन्नाच्या ही तूट 3% असायला हवी असा एक संकेत आहे. जर ही तूट 3 टक्क्याच्या वर गेली तर राज्याची अर्थव्यवस्था धोक्यात येऊ शकते. आज ही तूट 5 टक्क्याच्या वर गेलेली आहे. याचं कारण अर्थ खात्याने इशारा दिलेला आहे. लाडकी बहीणसारख्या योजना असतील किंवा साखर कारखान्यांना भरमसाठ वाटलेले 600 कोटी रुपये असतील, हे आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा राज्याच्या अर्थ खात्याने लाल कंदील दाखवून सुद्धा एकनाथ शिंदे यांचं सरकार हे उपद्व्याप करतंय. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर राज्याची तिजोरी खाली करण्याचा प्रकार ही मंडळी करतायत. नवं जे सरकार येईल त्याला रिकामी झालेली तिजोरी मिळेल आणि त्याला एकूणच अर्थव्यवस्था सावरायला बराच काळ लागेल. लुटारूपणे हे सगळं चाललेलं आहे, हे धक्कादायक आहे. आमच्या लाडक्या बहिणींनी याचाही विचार केला पाहिजे. पैसे घ्या पण या लुटारूंना मत देऊ नका, असं जे त्या सांगतायत, त्यांच्यापैकी काही जणी सांगतायत, ते अतिशय योग्य आहे असं मला वाटतं. मित्र, ही जी लाडकी बहीण योजना आहे तिला भ्रष्टाचाराचा कलंक तर पहिल्या पायरीवरच लागला. लाडक्या बहीण योजनेसाठी जे अर्ज मागवण्यात आले ते अर्ज भरून देण्यासाठी दलाल निर्माण झाले. या दलालांनी या महिलांकडून 200, 300, 500 कितीही रुपये उकळले आणि सरकारकडे तक्रार करून सुद्धा या दलालांचा बंदोबस्त करण्यात आला नाही. दुसरी गोष्ट अशी की या महिलांच्या खात्यामध्ये, अकाउंटमध्ये पैसे पडण्यासाठी त्यांचं खातं हे त्यांच्या आधार कार्डावर बरोबर जोडलं जायला हवं. पण या अर्ज करणाऱ्या महिलांमध्ये 27 लाख महिला अशा आहेत की ज्यांचं खातं हे आधार कार्डाबरोबर जोडलं गेलेलं नाही. काही जणींच्या आधार कार्डामध्ये चुका आहेत, काही जणींचं आधार कार्ड कसं जोडायचं हे त्यांना माहीत नाही आहे. यासाठी ज्या संस्था काम करतात त्यामध्ये सरकारी संस्था आहे किंवा खाजगी संस्थासुद्धा आहे. साधारणपणे 50 ते 100 रुपये शुल्क या कामासाठी सरकारी संस्था घेतात, पण खाजगी संस्थांनी लूट चालू केलेली आहे. 50 रुपये जिथे घेतले जातात तिथे 500 रुपये घेतले जात आहेत, काही ठिकाणी हजार हजार रुपये घेतले जात आहेत. अशा प्रकारे ज्या महिलांसाठी जी जी योजना आहे त्यांचा जवळजवळ पहिला हप्ता या सगळ्या लुटीत जाईल अशी व्यवस्था या भ्रष्ट यंत्रणेने केलेली आहे. पुढे या योजनेचं काय होणार मला माहीत नाही. माझा विश्वास नाही या सरकारवर आणि आपल्या लाडक्या बहिणींसुद्धा विश्वास दिसत नाही. म्हणूनच आज जेव्हा मुलाखत देताना एक बहीण असं म्हणाली की ही ही योजना याचे पैसे आम्हाला मिळाले, सध्या सरकारला आम्ही धन्यवाद देतो, पण ही योजना 3 महिन्यानंतर सुद्धा चालू ठेवावी असंही बहीण सांगत होती. याचा अर्थ 3 महिन्यानंतर ही योजना चालू राहील याची खात्री या बहिणीला वाटत नाही.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीच्या नेत्यांना सुद्धा याची खात्री वाटत नाही की या योजनेमुळे आपल्याला विजय मिळेल आणि या योजनेमुळे आपल्याला लोकसभेत जो फटका बसला तो दूर होईल. म्हणूनच महायुतीचे आमदार देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आमदार रवी राणा यांनी एका कार्यक्रमामध्ये या लाडक्या बहिणींनाच दम दिला. तुम्हाला जर खात्री असेल की या लाडक्या बहिणी ही योजना मिळाल्यावर आपल्याला मत देतील, तर अशी दमदाटी करण्याची गरज काय आहे? ते असं म्हणाले की ही लाडकी बहीण योजना जी आहे याच्यामधले 1,500 रुपये मिळाल्यावर तुम्ही जर मत देणार नसाल तर आम्ही ते परत घेऊ. लक्षात घ्या, नंतर फडणवीसांनी सारवासारव केली, असं होणार नाही म्हणाले. एकनाथ शिंदेंनी खुलासा केला, पण त्यात काही दम अशासाठी नाही की असे जे दुय्यम दर्जाचे नेते असतात, असे जे अत्यंत बिभत्सपणे वावरणारे आणि बोलणारे नेते असतात, तेच अशा परिस्थितीत सत्य बोलून जातात. तुम्ही जर आम्हाला मतं दिली नाही तर आम्ही पैसे परत घेऊ असं रवी राणा म्हणाले. तसंच लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपचे माजी खासदार अनंत हेगडे हे संविधानाबद्दल बोलले होते. तुम्ही 400 जागा दिल्यात की आम्ही संविधान बदलणार हे त्यांनी सांगितलं. तसं भाजपच्या अनेक दुय्यम नेत्यांनी सांगितलं. पहिल्या फळीतल्या कोणत्याही नेत्यांनी आधी सांगितलं नाही, पण हे सत्य दुसऱ्या फेरीच्या नेत्यांकडून बाहेर पडलं आणि हे सत्य जनतेच्या मनात बिंबलं. रवी राणा काय म्हणाले? रवी राणा जरी दुय्यम दर्जाचे नेते असले तरी ते फडणवीसांचे निकटवर्तीय आहेत हे सर्वांना माहिती आहे. फडणवीसांना सांगितल्याशिवाय ते असं सनसनाटी विधान करणार नाहीत हेही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे रवी राणा यांच्या तोंडून सत्य बाहेर पडलं असं मानायला जागा आहे. म्हणजे या महिलांना धमकी दिली जाते, आधी अपमान केला, पैसे देऊन मत द्या असं सांगितलं, आता धमकी दिली जाते की आम्ही पैसे परत घेऊ. सरकारी पैसे एखाद्या महिलेच्या खात्यात टाकलेले परत कसे घेणार? तुम्ही कोण आहात? तुम्ही गुंड आहात, तुम्ही मवाली आहात, अशा प्रकारे महिलांना धमकी देतात. खरं तर या महिलांनी आधीच बंड करायला पाहिजे, पण आमच्या महिला चतुर आहेत, त्या पैसे घेतील आणि नंतर EVMच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून अशा प्रकारे बंड करतील असं मला वाटतं. मित्र, या सरकारची विश्वासार्हता तर अजिबात नाही आहे. 3 महिन्यानंतरचा हे विचार करत नाही आहेत. आजचीच एक बातमी तुम्हाला सांगतो. आज एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे की सरकारने महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना मोफत गणवेश पुरवण्याचं आश्वासन दिलं होतं.
एक राज्य एक गणवेश अशी सरकारची मोहीम होती. सर्व मुलांना सारखा गणवेश मिळावा ही कल्पना चांगली होती, परंतु किती गणवेश सरकारने दिले? या 15 ऑगस्टला 43 लाख गणवेश पुरवण्याची सरकारची योजना होती, सरकारचं आश्वासन होतं. विधानसभेमध्ये चर्चा झाली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी मोठं नाटक करून ते गणवेश सुद्धा दाखवले होते आणि आमदार रोहित पवार यांची चेष्टा केली होती. पण आत्तापर्यंत सरकारने अनेक जिल्ह्यामध्ये हे गणवेश पुरवलेले नाही आणि पुरवलेल्या गणवेशाची संख्या ही फक्त 7 लाख आहे. म्हणजे सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे 36 लाख गणवेश पुरवलेले नाही, ते लक्षात घ्या. ही या सरकारची विश्वासार्हता आहे, ही या सरकारची विश्वासार्हता आहे. अशा परिस्थितीत आपल्या मुलांना गणवेश मिळत नसताना लाडक्या बहिणी या सरकारवर विश्वास ठेवतील अशी शक्यता नाही मित्र हो. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्र्यांनी एक पिल्लू सोडलं होतं लाडक्या बहिणीबरोबर लाडका भाऊ. आता ते कुठे गेलं पिल्लू? ते गायब का झालं? कारण प्रसिद्धी माध्यमांनी मुख्यमंत्र्यांची जी ढोंगबाजी होती ती उघड केली की लाडका भाऊ वगैरे योजना काही नव्हती, ही सरकारची जुनीच अप्रेंटिसची योजना होती. तिच्यामध्ये थोडाफार फरक करून मुख्यमंत्री त्यांना लाडका भाऊ म्हणत होते. ती काय बेरोजगार भत्ता योजना नव्हती, फक्त 6 महिने काही पैसे तरुण अप्रेंटिसना मिळणार होते. हे लक्षात आल्यावर मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजनेचा प्रचार करणं बंद केलं, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. ही या सरकारची विश्वासार्हता आहे. कोण विश्वास ठेवणार? माझं तर लाडक्या बहिणींना सांगितलंय, बिंदास पैसे घ्या. माझं म्हणणंच आहे, बिंदास पैसे घ्या आणि या लुटारूंना मतं देऊ नका. शेवटची एक गोष्ट, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका पुढे जातील अशा बातम्या गेले 2-3 दिवस येत आहेत. का पुढे जातील मित्र हो? याचं एकमेव कारण आहे, विधानसभा निवडणुका जिंकण्याची खात्री या महायुतीला वाटत नाही, म्हणून याआधी दिवाळीला निवडणुका होणार असं सांगितलं जात होतं. आता दिवाळीनंतर 15 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुका होतील आणि आचारसंहिता सुद्धा सप्टेंबरमध्ये लागू होणार होती, ती जरा उशिरा सप्टेंबर एंडला किंवा ऑक्टोबरमध्ये लागू होईल असं सांगितलं जाते. याचं कारण काय? अर्थातच महायुतीला फायदा व्हावा, अजून एक महिना महायुतीला मिळावा. म्हणजे या लोकांनी 2.5 वर्ष काही केलं नाही, आता शेवटच्या 2 महिन्यात यांना फायदे सुचत आहेत. म्हणजे किती ढोंगबाजी आहे लक्षात घ्या. ही निवडणूक पुढे गेल्यामुळे 1 महिना महायुतीला मिळेल या योजनांचा प्रचार करण्यासाठी. मित्र हो, दुसऱ्या बाजूला जनता काही झोपलेली नाही, विरोधी पक्ष काही झोपलेले नाही, महाविकास आघाडीचे नेतेही तयार आहेत. आचारसंहिता लागू करण्याची ते वाट बघत असतील, कारण त्यांचा जाहीरनामा लाडकी बहीण योजनेचं उत्तर निश्चितपणे शोधणार.
काँग्रेसच्या नेत्यांनी तेलंगणात हे उत्तर दिलं, काँग्रेसच्या नेत्यांनी कर्नाटकात हे उत्तर दिलं. मग महाराष्ट्रात लाडक्या बहीण योजनेचा प्रतिवाद करणं महाविकास आघाडीला अशक्य आहे असं नाही. काहीतरी वेगळी योजना काढून महाविकास आघाडीने जर 1,500 ऐवजी 2,000 किंवा 3,000 रुपये महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना दिले तर मग महायुतीचं काय होईल याचा विचार करा. तेव्हा निवडणुका पुढे ढकलून काही होणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या सोयीसाठी 7 फेऱ्यात निवडणुका केल्या, परंतु त्याचा काहीही फायदा मोदींना झाला नाही. भाजपच्या जागा उलट कमी झाल्या, भाजपला एकट्याच्या बळावर बहुमत मिळालं नाही. तेव्हा जनतेच्या मनातून तुम्ही एकदा उतरलात की त्यावर काही उपाय नाही. मग लाडकी बहीण आणा, लाडका भाऊ आणा, लाडका मामा आणा, लाडका काका आणा किंवा आणखीन काय आणा, काहीही त्यामुळे फरक पडणार नाही. प्रश्न इतकाच आहे की या सगळ्याची दखल महाविकास आघाडीचे नेते घेत आहेत का? कारण या योजनांच्या बळावर प्रचाराचा धुरळा उडवण्याचा प्रयत्न महायुतीचे नेते करतायत. त्याला महाविकास आघाडीचे नेते काय उत्तर देणार आहेत? लाडकी बहीण योजनेला त्यांच्याकडे काय उत्तर आहे? याकडे महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरा लागलेल्या आहेत. म्हणूनच पुढचे 3 महिने हा सगळा जो प्रचार आहे, ही सगळी जी आश्वासनं आहेत, हे सगळे जे जाहीरनामे आहेत ते आपण तपासणार आहोत. आज इथेच थांबूया. पुन्हा एकदा सांगतो, महायुतीला लाडकी बहीण योजनेचा फायदा त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अजिबात होणार नाही, उलट फटकाच बसेल, कारण आमच्या बहिणी खूप चतुर आहेत, शहाण्या आहेत. मित्रो, आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.